नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. आज आपण घरीच बनवणार आहोत मऊ, स्पॉन्जी आणि खूपच टेस्टी असे Gulab Jamun. ही रेसिपी खूप सोपी आहे, नवीन शिकणाऱ्यांनाही नक्की जमेल. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी जामून पावडर, एक वाटी साखर, एक कप दूध, थोडंसं केसर आणि वेलची पूड. जामून पावडरमध्ये थोडं थोडं दूध ॲड करून सॉफ्ट डो तयार करून घेऊ. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये पाणीसुद्धा ॲड करू शकता. मिश्रण जास्त घट्ट किंवा जास्त सैल नसावं आणि खूप जास्त घट्ट असल्यास गुलाबजामुनची चव बिघडते. मिश्रण तयार झाल्याच्या नंतर त्याला दहा मिनिट रेस्ट करायला ठेवू. तोपर्यंत आपण चाशणीची तयारी करूया. चाशणी तयार करण्यासाठी आपल्याला लागणार आहे एका भांड्यामध्ये गॅसवर आता आपण पाणी, साखर आणि केसर, वेलची पूड हे सगळं टाकून विरघळू देऊ. चाशणीमध्ये सगळं साहित्य टाकल्याच्या नंतर चाशणीला छान एकजीव करून घेऊ. आता आपण चाशणी तयार होईपर्यंत मिश्रणाचे छान छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. लक्षात असू द्या, गोळ्यांवर फ्रँक पडू देऊ नका, नाहीतर तेलात Gulab Jamun फुटण्याची शक्यता असते. एकदा असे Gulab Jamun नक्की बनवून पहा, इतके सॉफ्ट मऊ की तोंडात टाकताच विरघळून जातील. आता कढईमध्ये मध्यम आचेवर तेल गरम करायला ठेवू आणि सगळे Gulab Jamun तळून घेऊ. लक्षात असू द्या, Gulab Jamun हे हाय फ्लेमवर तळून घेतल्याने आतमधून कच्चे राहण्याची शक्यता असते, म्हणून तुम्ही मध्यम आचेवर तळून घ्या. चाशणीला छान उकळी येऊ द्या, जेणेकरून Gulab Jamun चाशणीमध्ये टाकल्याच्या नंतर मऊ आणि सॉफ्ट होतील. आता आपले सगळे Gulab Jamun तळून झालेले आहेत. त्यानंतर आपण Gulab Jamun हे पाकामध्ये घालून घेऊ. सगळे Gulab Jamun पाकामध्ये घातल्याच्या नंतर एक ते दीड तास राहू द्या, जेणेकरून पाक आतमध्ये जाईल आणि Gulab Jamun हे सॉफ्ट आणि मऊ लागतील. तयार आहे आपले मऊ आणि स्पॉन्जी Gulab Jamun. ही रेसिपी नक्की सेव्ह करा आणि एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.